नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आज आपण आहोत कोकणामधील दापोली जवळच्या कोळथरे गावामध्ये. आपल्या बऱ्याचशा दर्शकांना आपली कोकणातील मंदिरं आवडत आहेत आणि विशेष करून आपले अनेक दर्शक विष्णू भक्त आहेत आणि नरसिंह भक्त आहेत. विष्णूची मंदिरं आपल्या बऱ्याच दर्शकांना आवडत आहेत म्हणून आजचा आपण हा छोटासा व्हिडिओ करत आहोत. आपण आमचा कोळथरे गावामधला कोळेश्वर मंदिराचा व्हिडिओ बघितलेला असेलच. त्याच कोळेश्वराच्या मंदिरामध्ये एक छोटंसं विष्णूचं मंदिर आहे, विष्णू लक्ष्मीचं मंदिर आहे आणि ते विष्णू लक्ष्मीचं मंदिर आज आपल्याला बघायचं आहे. चला आता आतमध्ये जाऊन आपण थेट विष्णू लक्ष्मीचं दर्शन घेऊयात. हे कोळेश्वराचं मंदिर जे आहे अतिशय प्राचीन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये जाण्याचा जो मार्ग आहे तो मार्गसुद्धा अतिशय निसर्गरम्य आहे. तुम्ही जर दापोली परिसरामध्ये कधी गेल आलात तर या कोळथरे गावामध्ये अवश्य या आणि या कोळथरे गावामधील कोळेश्वर मंदिराला दर्शनाला अवश्य या. इथे तुम्हाला गणपतीचं दर्शन घडेल, मारुतीचं दर्शन घडेल, महादेवाचं दर्शन घडेल आणि आज जे आपण बघणार आहोत ते विष्णू लक्ष्मीचं मंदिरसुद्धा आपल्याला बघायला मिळेल. कोळथरे येथील कोळेश्वर मंदिरामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. याच मंदिरामध्ये आपल्याला विष्णू लक्ष्मीचं दर्शन होणार आहे. ह्या कमानीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे, पण आता आपण इथली अन्य मंदिरं बघणार नाही आहोत. आपण थेट विष्णू लक्ष्मी मंदिराच्या समोर मंदिराच्या प्रांगणात भेटूयात. चला आतमध्ये. हा मंदिराचा बाहेरचं प्रांगण आहे. इथेही तुम्ही बघू शकता, आपण अन्य मंदिरांमध्ये जशी बघितली होती त्या तशा त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला दगडी फरशी सगळीकडे केलेली दिसते. खाली सुद्धा फ्लोरिंग जे आहे, दगडी फरशी म्हणजे फ्लोरिंग जे आहे ते संपूर्ण दगडाचं केलेलं आहे. इथे आपल्याला मंदिराच्या बाहेर उजव्या हाताला आल्या आल्या आपल्याला एक सुंदर तुळशी वृंदावन दिसतं. त्याच्या समोर जर तुळशी वृंदावनाच्या समोर जर बघितलं तर इथे आपल्याला विष्णु लक्ष्मी मंदिर बघायला मिळतं. ह्या कोकणामधल्या कोळथरे परिसरामधील अनेक घराण्यांचं किंवा अनेक वंशांचं हे कुलदैवत आहे. कोळेश्वर नावाचं जे देवस्थान आहे हे इथल्या लोकांचं कुलदैवत आहे. विष्णु लक्ष्मी मंदिर जवळून जाण्यापूर्वी तुम्ही इथला परिसर जरा बघा. या ह्या हा परिसर सुद्धा जो आहे हा परिसर सुद्धा अतिशय निसर्गरम्य आहे. तुम्हाला आता येत आहेत की नाही माहीत नाही, पण आम्हाला आजूबाजूला अनेक पक्ष्यांचे आवाज येत आहेत. अनेक पक्षी इथं आहेत, झाडे आहेत, प्रचंड हिरवाई आहे, प्रचंड शांतता आहे आणि प्रचंड प्रसन्नता आहे आणि सुंदर वातावरण ह्या मंदिरामध्ये असलेलं आपल्याला दिसतं. आता आपण ह्या विष्णु लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊयात. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. ओम श्री विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः.
आता आपण विष्णूचं आणि लक्ष्मीचं जवळून दर्शन घेऊयात. सुंदर लक्ष्मी आणि विष्णूच्या ह्या मूर्ती आहेत. आपण इथे बघू शकता शंख, चक्र, पद्म आणि गदा हातामध्ये धारण केलेली ही विष्णूची सुंदर मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला असलेली लक्ष्मीची मूर्ती. ओम श्री विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. आता आपण विष्णु लक्ष्मी मंदिर खालपासून वरपर्यंत बघूयात. हे मंदिराचा चौथरा आहे आणि चौथऱ्याच्या वरती हे असलेलं मंदिराचं प्रवेशद्वार आणि त्याच्यावरती जर आपण बघितलं तर वरती सुंदर कळस केलेला आहे. इथल्या सगळ्या जेवढी काही मंदिर आहेत त्याचे मंदिर सगळे गोलाकार, मोठ्या आकाराचे गोलाकार कळस केलेले आहेत आणि त्याच्यावरती सुंदर आमलक आपल्याला सोनेरी रंगेचा इथे आपल्याला बघायला मिळतो. कोळथरे येथील या कोळेश्वर मंदिराचा आमचा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर अवश्य बघा. या कोळेश्वर मंदिर परिसरातील अन्य मंदिरं पण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील आणि सुंदर दर्शनं तुम्हाला त्या संपूर्ण व्हिडिओमध्ये घडतील. त्यामुळे तो मोठा व्हिडिओ कोळेश्वर मंदिराचा अवश्य बघा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. विष्णू मंदिरामध्ये विष्णूला केलेलं अभिषेकाचं तीर्थ ह्या गोमुखामधून बाहेर येतं. तर मंडळी, आजपर्यंत अनेक प्रेक्षकांनी किंवा दर्शकांनी केलेल्या विनंतीनुसार आम्ही कोकणातील मंदिरं दाखवायला सुरुवात केलेली आहे. त्याचा श्री गणेश आज आपण कोळथरेमधील कोळेश्वर मंदिरापासून केलेला आहे. आशा करतो की ह्यापुढेही आमच्या चॅनलवर येणारी कोकणातील सुंदर सुंदर मंदिरं आणि प्राचीन मंदिरं आम्ही जी दाखवणार आहोत ती तुम्हाला आवडतील आणि ती तुम्ही आवर्जून बघाल. आमच्या चॅनलवरील प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जा, तिथे तुम्हाला कोकणातील मंदिरे अशी प्लेलिस्ट मिळेल. त्या कोकणातील मंदिरे नावाच्या प्लेलिस्टमध्ये आम्ही ही कोकणातील येती ये, पुढे येणारी सर्व मंदिरे ॲड करत जाऊ. त्या कोकणातील मंदिरे या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या. आज आपण फक्त श्री गणेशा केलेला आहे या मंदिरापासून. पुढे तुम्हाला खूप सुंदर सुंदर मंदिरं आमच्या चॅनलवरती कोकणातील सुद्धा बघायला मिळणार आहेत. त्यामुळे आमच्या चॅनलवरील प्लेलिस्ट सेक्शनचा नक्की वापर करा. प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जशी ही कोकण मंदिरात कोकणातील मंदिरांची प्लेलिस्ट तुम्हाला मिळणार आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला अनेक प्लेलिस्ट तिथे मिळतील. महादेवाची मंदिरं, देवीची मंदिरं, विष्णूची मंदिरं अशा वेगवेगळ्या देवदेवतांच्या मंदिरांसाठी आम्ही वेगवेगळ्या प्लेलिस्ट आमच्या चॅनलवर केलेल्या आहेत. त्यामुळे केदार पूजा प्रवास या नावाला क्लिक केलं तुम्ही चॅनलच्या तर आतमध्ये तुम्हाला प्लेलिस्ट नावाचं बटन दिसेल. त्या प्लेलिस्टमध्ये गेलात की तुम्हाला ह्या सगळ्या प्लेलिस्ट बघायला मिळतील. त्या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या, ही तुम्हाला विनंती आहे. आता शेवटची विनंती तुम्हाला पूजा करेल.
कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि छोटीशी कमेंट करा.
आणि आमच्या केदार पूजा प्रवास चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.